नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ही तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ही तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या तीन कारणांचा तपास आता घेऊया. या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, यापैकी पहिलं कारण म्हणजे ब्राझील. होय मित्रांनो, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. या वर्षी ब्राझीलमध्ये अपेक्षेपेक्षा थोडं सोयाबीन किंचितसं उत्पादन कमी जरी झालं तरी सोयाबीनचं उत्पादन ऐतिहासिक स्तरावरती राहणारच आहे. याचा दबाव भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के दिसणारच आहे. त्याचबरोबर दुसरं कारण म्हणजे अर्जेंटिना. अर्जेंटिना हा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर होणार आहे, कारण गेल्या वर्षी अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन दोनशे पन्नास लाख टनांच्या आसपास होतं. हे सोयाबीनचं उत्पादन यावर्षी वाढून पाचशे पंचवीस लाख टन म्हणजे दुपटीपेक्षा जास्त या ठिकाणी वाढणार आहे. आणि अर्जेंटिना जगातील सर्वात मोठा सोया तेल विक्रेता, सोयाबीन विक्रेता असल्या कारणास्तव याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणारच आहे. तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे मित्रांनो देशामध्ये असणाऱ्या निवडणुका आणि सोबतच मित्रांनो देशातील सोयाबीनची आवक. तर बघा मित्रांनो, निवडणुका आता कधी पण आचारसंहिता लागू शकते आणि यामुळे खाद्यतेलाचे बाजारभाव नियंत्रणात सरकार ठेवणार हे लक्षात आले. यामुळे निवडणुकामुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता दिसत नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आहे की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात थोडी आवक कमी होईल, त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. बस या तीन कारणांवरतीच मित्रांनो सगळं काही डिपेंड आहे. जर ब्राझील आणि अर्जेंटिनातून सोयाबीन बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती आली तर या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात दोन एकशेची सुधारणा होऊ शकते. पण ही सुधारणा कधी आणि कशी होईल हे साशंक जरी असलं तरी फेब्रुवारी महिन्यात मात्र देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहेत. यामुळे आपण एकच काम करा, एकदा सोयाबीन विक्री न करता टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती करा सोयाबीनची विक्री, ज्यामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के असं करत प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.